सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी. ॲग्रोवन व पवन ॲग्रो यांच्या संयुक्त विद्यमाने चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे. पवन ॲग्रोतर्फे ठेवण्यात आलेल्या अद्रक पीक चर्चासत्र व लकी ड्रॉ बक्षीस वितरण सोहळा. चर्चासत्राद्वारे होतो आधुनिक शेतीमधील ज्ञानगंगेचा विस्तार. कार्यक्रमास उपस्थित प्रवक्ते डॉक्टर किशोर झाडे, प्रमुख कृषी विज्ञान केंद्र संभाजीनगर, डॉक्टर DJ Hingole, वनस्पती रोगशास्त्रज्ञ, राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प संभाजीनगर, श्री प्रकाश देशमुख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. त्याचबरोबर पवन अग्रो कंपनीचे संस्थापक माननीय श्री लक्ष्मणराव काळे, खुलताबाद संभाजीनगर. लकी ड्रॉमध्ये आयोजित करण्यात आलेले पारितोषिक: प्रथम पारितोषिक HF deluxe, द्वितीय पारितोषिक पॉवर पंप आणि तृतीय पारितोषिक टॉर्च. कार्यक्रमाचे ठिकाण अजिंठा लॉन्स, चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. वेळ सकाळी ठीक 10 वाजता.
कार्यक्रम संपल्याच्या नंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
सर्व शेतकरी बांधवांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती.